स्वीकारतो.
ओव्हल मैदानावर झालेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतील इंग्लंडविरुद्धच्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात भारताच्या गोलंदाजांनी टिच्चून गोलंदाजी करत रोमहर्षक असा विजय मिळवला. या सामन्यात नऊ बळी घेणाऱ्या मोहम्मद सिराजला सामनावीराचा किताब देण्यात आला. दुसऱ्या डावात त्याने अवघ्या एकशे चार धावा देत इंग्लंडचे पाच बळी घेतले, तर प्रसिद्ध कृष्णा यांनाही चार बळी बाद करत त्याला तोलामोलाची साथ दिली. या सामन्यात जो रूट आणि हॅरी ब्रुकनं तब्बल एकशे पंच्याण्णव धावांची भागीदारी करत इंग्लंडला जवळपास विजयाच्या समीप आणलं होतं. भारतानं इंग्लंडपुढे तीनशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान ठेवलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना इंग्लंडची तीन बाद तीनशे एक अशी दमदार स्थिती होती. यावेळी इंग्लंड हा सामना सहज जिंकेल असं वाटत होतं, पण तीनशे बत्तीस धावसंख्येवर ब्रुक बाद झाला आणि त्यानंतर लगेचच इंग्लंडची धावसंख्या तीनशे सदतीस असताना जो रूट बाद झाला. त्यानंतर मात्र पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे इंग्लंडचा डाव गडगडला आणि तीनशे सदुसष्ट धावांवर आटोपला. पहिल्या दिवशी क्षेत्ररक्षण करताना ख्रिस वोक्सला दुखापत झाली होती, त्याचा खांदा निखळला होता. पण तरीही चौथ्या दिवशी इंग्लंडला विजयासाठी सतरा धावा हव्या असताना तो खेळायला आला. मात्र सिराजनं ॲटकिन्सनला त्रिफळाचित करत भारताला सहा धावांनी विजयी केलं. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या अनुपस्थितीमध्ये शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारताच्या युवा संघानं कमाल केली आणि बलाढ्य इंग्लंडवर मात केली. भारतीय कप्तान शुभमन गिल आणि इंग्लंडच्या हॅरी ब्रुक यांना मालिकावीराच्या किताबानं गौरवण्यात आलं. झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे